भविष्यकाळात संघर्ष उभा राहिलेला आहे. येणारा निवडणुकीचं वर्ष म्हणजे संघर्षाचं वर्ष असतं. या निवडणुकीचा काळ दोन हजार चोवीसचा होणार आहे आणि या काळात आपण सर्वजण वैचारिक संघर्ष करण्यासाठी ठामपणाने भविष्यकाळात काम करण्याची गरज आहे. आपण आपला पक्ष फोडला, मागच्या वेळी या ठिकाणी शिबिर झालं, त्यावेळी अनेक जण दिग्गज या ठिकाणी समोर बसलेले होते, ते निघून गेल्यामुळं मागच्या कप्प्यात बसलेल्यांना यावेळी पुढच्या कप्प्यात येऊन बसायची संधी मिळाली. त्यामुळे तुम्हा सर्वांचं जे प्रमोशन झालं त्याबद्दल नव्या वर्षात शुभेच्छा देतो, नाहीतर तुम्हाला काही पुढच्या लाईनीत येऊन बसायची संधी नव्हती. त्यामुळं बसलेल्या पुढच्या लाईनीतल्या सगळ्यांनी गेलेल्यांचे आभार माना, विनोदाचा भाग सोडून द्या. पण आपल्या नेत्यांना त्रास देण्याचं देखील काम झालं. अनिल देशमुख साहेबांच्या सारख्या नेतृत्वाला तुरुंगात जाण्याची वेळ आली. नवाब मलिक यांच्यावर काय प्रसंग आला आपणा सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना या प्रसंगातून जात असताना पवार साहेबांची साथ न सोडता आपल्या सगळ्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे. आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार मांडतो. पवार साहेबांनी तर उभ्या आयुष्यात हा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न करत असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्यांच्या स्वाभिमानाची ज्योत पेटवली, ज्या महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीदेवी फुले यांनी ज्ञानाची ज्योत पेटवली, छत्रपती शाहू महाराजांनी समतेची ज्योत पेटवली आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अस्मितेची ज्योत आपल्या मनात पेटवली, या सर्व महापुरुषांचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची चौकट टाकली. आम्ही शाहू फुले आंबेडकर का म्हणतो, तर शाहूंनी आरक्षणाचा विचार या देशात, भारतवर्षात नव्हे जगात कदाचित पहिल्यांदा मांडला. मागं राहिलेल्या पुढे येण्यासाठी आरक्षण दिलं पाहिजे ही शाहू महाराजांनी भूमिका मांडली. समाजात अनेक घटक मागं राहिलेले, हजारो वर्षाच्या चातुर्वर्णात अडकलेले जे आहेत त्यांना पुढे येण्याची संधी दिली पाहिजे हे शाहू महाराजांनी मान्य केलं. आणि त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांनी नुसता जातीभेद नाहीये तर स्त्री पुरुषांचा देखील समाजात भेद आहे, त्या बहिणीला आपल्या पुढे आणण्याचं काम आपण केलं पाहिजे हा विचार दिला. या समतेचा आणि आरक्षण मानणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांचा विचार हा घटनेच्या चौकटीत बसवण्याचं महान काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महामानव म्हणतो. आणि या तिघांचा विचार घेऊन महाराष्ट्रात आपण काम करायचंय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.